अरबी समुद्रात सध्या वेगवेगळ्या भागात दुर्लभ असलेल्या डॉल्फिनसह पॉरपॉईज मासे देखील मोठ्या प्रमाणावर दिसून येत असतात. पालघर जिल्ह्याला मोठ्या प्रमाणात समुद्रकिनारा लाभल्याने येथेही अनेक वेळा दुर्लभ माशांचे दर्शन झाले आहे. मासे पकडण्यासाठी लावण्यात आलेल्या जाळ्यात कधीकधी दुर्लभ प्रजातीच्या माशांसह कासवही पाहायला मिळत असतात. अशा दुर्लभ माशांना व जलचर प्राण्यांना मच्छीमार त्यांना जीवदान देतात. पालघर तालुक्यातल्या घिवली येथील मच्छीमारांच्या जाळ्यात असेच दुर्लभ असलेले दोन पॉरपॉईज मासे अडकले होते. मच्छीमारांनी या दोन्ही दुर्लभ असलेल्या पॉरपॉईज प्रजातीच्या माशांची सुखरूप सुटका करून त्यांना पुन्हा एकदा समुद्रात सोडले. या दुर्मिळ माशांचा जीव वाचवण्यासाठी प्रणित विंदे आणि त्यांचा सहकारी मित्राने यशस्वी प्रयत्न केले.
कधी हो ना, हो ना. एक फुटी होडल्या तरी बसून दे की. दिलीपला बरं देखला. दिलीपला वाटलं गोर आहे ना.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.